नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी पदांसाठीची या ठिकाणी सरळ सेवा भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचे, जागा खूप जास्त आहेत, नक्कीच अप्लाय करूया. आणि कोण कोण अप्लाय करते, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे याबद्दलची माहिती घेऊया. चला तर मित्रांनो, या ठिकाणी टोटल जागा जर आपण पाहिल्या तर चारशे नव्वद पदांकरता ही भरती या ठिकाणी होणार आहे. ओके, पदसंख्या थोडीशी कमी आहे, परंतु आपण अप्लाय करूया. ओके, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कालावधी तुमचा आहे अर्ज करण्याचा दहा जूनपासून चालू झालेले आहेत अर्ज आणि लास्ट डेट असणार आहे तीन सप्टे तीन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके, थोडा कालावधी आहे वीस पंचवीस दिवसाचा, नक्कीच अप्लाय करू शकता. त्यानंतर खाली येऊया, के डी एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर मित्रांनो, बेसिकली ही ॲडव्हर्टाइजमेंट पण प्रसिद्ध झालेली आहे, थोडीशी तिरपी तुम्हाला दिसत असेल तरी काही काळजी करू नका, तुम्हाला मी डिटेलमध्ये समजून सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी संवर्ग जर आपण पाहिला तर पहिला जो संवर्ग असणार आहे तो आपण पाहूया वैद्यकीय सेवेमध्ये. त्याच्यामध्ये निम वैद्यकीय सेवा आहे, गटकच्या पोस्ट असणार आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर फिजिओथेरपिस्ट आहे, वै औषध निर्माता आहे, कुष्ठरोग तज्ज्ञ आहेत, स्टाफ नर्स आहे, क्षयकिरण तज्ज्ञ आहे, त्यानंतर हेल्थ व्हिजिटर आहे, त्याच्यानंतर मानस उपचार समुपदेशक आहे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, लेखापाल ह्या ह्या पदा तुमचे या ठिकाणी भरण्यात येतील. या ठिकाणी पे स्केल पाहू शकता, काही पदांसाठी अडतीस हजार सहाशे आहे तर काही पदांसाठी पंचवीस हजार पाचशे या ठिकाणी पे स्केल असणार आहे. तर जागा या ठिकाणी जर आपण पाहिल्या तर स्टाफ नर्ससाठी अठ्ठ्याहत्तर जागा आहेत, ह्या पदासाठी जागा जास्त आहेत. त्यानंतर हे झालं निमवैद्यकीय सेवा. त्यानंतर असणार आहे आपली अभियांत्रिकी सेवा. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कनिष्ठ अभियंताच्या पोस्ट असतील स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिकी विभागामध्ये. या ठिकाणी स्थापत्यसाठी अठ्ठावन्न जागा आहेत, विद्युतसाठी बारा जागा आणि मेकॅनिकलसाठी या ठिकाणी असणार आहे आठ जागा. मेकॅनिकलवरती अन्याय चालू आहे मित्रांनो, बेसिकली अडतीस हजार सहाशे रुपये तुमचा या ठिकाणी बेसिक पे असेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे अग्निशामक सेवा. याच्यामध्ये मित्रांनो दोन विविध कॅटेगरीमध्ये जागा आहे. पहिली कॅटेगरी असणार आहे चालक, यंत्रचालक, या ठिकाणी बारा जागा असतील, पंचवीस हजार पाचशे रुपये बेसिक पे असेल. आणि सगळ्यात जास्त जागा असणार आहेत मित्रांनो अग्निशामक Fireman ह्या पोस्टसाठी. ओके, तर कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल, दहावी बारावी उत्तीर्ण असाल आणि अग्निशामकचा कोर्स केला असेल तुम्ही सहा महिन्याचा, तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. एकशे अडतीस जागा या ठिकाणी असणार आहे, एकोणीस हजार नऊशे रुपये फी असणार आहे, परमनंट जागा आहे ते लक्षात ठेवायचं. त्यानंतर असणार आहे विधी सेवा, कनिष्ठ विधी अधिकारी दोन जागा असतील. त्यानंतर क्रीडा सेवामध्ये क्रीडा पर्यवेक्षक आहे एक जागा. त्यानंतर उद्यान सेवामध्ये उद्यान अधीक्षक असणार आहे दोन जागा. उद्यान सेवा गट क उद्यान निरीक्षक असणार आहे अकरा जागा. त्यानंतर असणार प्रशासकीय सेवा लिपिक आणि टंप टंकलेखक महत्त्वाची पोस्ट आहे, याच्यामध्ये पण एकशे सोळा जागा असणार आहे मित्रांनो. एकोणीस हजार नऊशे रुपये या ठिकाणी तुम्हाला पेमेंट मिळेल, सेम अग्निशामकप्रमाणे Fireman पदासाठी जे सेम पे स्केल आहे या ठिकाणी पण. या ठिकाणी जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल आणि कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल तर अप्लाय करू शकता. ओके, त्यानंतर खाली या, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सेवा लिपिक लेखालिपिकसाठी पण सोळा जागा असणार आहे. आणि आया जो पी आपण पाहतो निमवैद्यकीय सेवा गट ड आहे, आया नावाची एक पोस्ट असणार आहे, या ठिकाणी पण दोन जागा असतील. अशा टोटल चारशे नव्वद जागांसाठी या ठिकाणी भरती होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहा तारखेला ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे. तीन जुलैपासनं जुलैपर्यंत अर्ज या ठिकाणी स्वीकारले जातील. त्यानंतर परीक्षाच्या सात दिवस अगोदर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी हॉल तिकीट मिळेल मिळेल ओके, काही तुमच्या अडचणी असतील तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे किंवा K D M C recruitment twenty twenty five at the rate Gmail dot com याच्यावरती तुम्ही हेल्पलाईन मेल वगैरे करू शकता काही अडचणी असतील तर. या ठिकाणी कास्टनुसार जागा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी वॅकन्सी टेबल आहे. ओके, भूकंपग्रस्त, महिला, प्रकल्पग्रस्त असेल, खेळाडू असेल, अनाथ असाल तर नक्कीच तुम्हाला आरक्षणाचा लाभ मिळेल. S C S C S C B C असाल, ई डब्ल्यू एस असाल, नक्कीच फॉर्म भरू शकता मित्रांनो. जागा खूप जास्त आहेत. तर मित्रांनो बेसिकली टी सी एसकडून तुमचा पेपर घेतला जाऊ शकतो. याच्यामध्ये काही फिक्स नाही अजून. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर परीक्षा शुल्क हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. साला हे गव्हर्नमेंट इतकं इतकं म्हणजे इतकं निर्दयी आहे की एक हजार रुपये फी ठेवतं आहे. एवढी कोण फी ठेवतं का? याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे मागासवर्गीय असाल त्यांना या ठिकाणी नऊशे रुपये फी आहे. माझा या फी स्ट्रक्चरला जाहीर विरोध आहे मित्रांनो. एक हजार रुपये जर तुम्ही एखादा उमेदवाराकडून घेत असाल तर याचा काही अर्थ नाही आहे. म्हणजे काय बोलू यार मी साला हे गव्हर्नमेंटवरती काहीच बोलू शकत नाही, निशब्द आहे मी या ठिकाणी मित्रांनो. खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीचं पाहूया. एज लिमिट वगैरे तुम्ही पाहिलंच वरती. एस सी एस टी असाल तर तीन वर्षाची पाच वर्षाची सूट आहे. ओबीसीवाल्यांना तीन वर्षाची सूट असणार आहे या ठिकाणी. खुला प्रवर्ग जर आपण पाहिला तर अडतीस वर्ष मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षाचं एज लिमिट आहे. ओके, आणि दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्षाचं मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर खाली येऊया. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या प्रमाणे तुमचे सर्टिफिकेट सगळे बनलेले असणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवायचे. बाकी काय आहे की याच्यामध्ये एवढं काय नाही मित्रांनो खाली. ओके, काय असेल तर नक्कीच तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये सांगेल. नक्कीच मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरा आणि काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.